नमस्कार, Bharat superfast live news चॅनलवर आपले सर्वांचे हार्दिक स्वागत. लोकमत रक्ताचं नातं स्वर्गीय जवाहरलाल दर्डा यांच्या जयंतीनिमित्त महाराष्ट्रात भव्य रक्तदान महायज्ञ, युवकांनी मोठ्या प्रमाणात केले रक्तदान. याबाबत आपण सविस्तर वृत्त पाहूया. देशासह जगात गेल्या दीड वर्षापासून संपूर्ण जग कोरोनाशी लढा देत आहे. हा काळ मोठा कठीण आहे, कारण या काळात आरोग्याच्या, विशेषतः रक्ताच्या तुटवड्याच्या अनेक अडचणी आल्या आहेत. त्यामुळे भविष्यात रक्ताचा असा तुटवडा भासू नये आणि समाजाप्रती आपण काहीतरी देणे लागतो या भावनेने कांजूरमार्ग आसपासच्या परि रहिवाशांनी एकत्र येत रक्तदान केले. स्वर्गीय जवाहरलाल दर्डा यांच्या जयंतीनिमित्त लोकमत समूहाने दोन जुलै ते पंधरा जुलै दरम्यान महाराष्ट्रात आयोजित केलेल्या लोकमत रक्ताचं नातं या रक्तदान मोहिमेत अंतर्गत कांजूरमार्ग पश्चिम येथील M M R D A वसाहतीमध्ये कांजूरचा विघ्नहर्ता गणेश मंदिर परिसरात स्वाभिमानी भारतीय पॅंथर कामगार संघटनेच्या सहयोगाने रविवारी सकाळी दोन ते तीन या काळात रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आले होते. यावेळी स्वाभिमानी भारतीय पॅंथर कामगार संघटनेचे अध्यक्ष अंकुश कुराडे, शीतल कुराडे, मिलिंद साळवे, रोहित कांबळे, प्रवीण नांगरे, सुनील मगरे, दत्तू वाकचोरे, विजय जयस्वाल, अनिकेत त्रिभुवन, सचिन गायकवाड, गणेश नाग.